हमने पकड़ ली है, सारी रात होगी धमाल.
मुंबई आग्रा महामार्गावरील द्वारका चौफुलीवरील उड्डाणपुलावर रविवार दिनांक बारा रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास पुढे निघालेल्या सळईच्या ट्रकमध्ये मागून भरधाव आलेला टेम्पो थेट घुसला. पुढच्या ट्रकमधील बाहेर असलेल्या सुळई घुसून पाच जण जागीच ठार झाले तर सात जण जखमी झाले होते. दरम्यान उपचारावेळी आणखी तिघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या अपघाताबद्दल आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. सळई घेऊन जाणाऱ्या या ट्रकच्या मागच्या बाजूला लाल दिवा किंवा कापड वा तत्सम कुठलंही निशाण लावलेलं नव्हतं. त्यामुळे टेम्पो चालकाला ट्रकमधील लोखंडी सळ्या बाहेर आल्याचं दिसलंच नाही. त्यामुळे टेम्पो वेगानं जाऊन ट्रकच्या मागच्या बाजूला आदळला अशी माहिती समोर आली आहे. खरं तर सर्व मृत आणि जखमी सह्याद्रीनगर सिडको येथील आहेत. अपघातग्रस्त तरुण वनगाव धारणगाव वीर तालुका निफाड इथं म्हसोबा देवस्थानी आयोजित करण्याच्या देवाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. तेथून ते निफाड मार्गे महामार्गांनी नांदूर नाक्यावरून जत्रा हॉटेलकडे आणि तिथून महामार्गावरून उड्डाणपुलावर चढले. आयशर ट्रकचा वेग कमी करताना ट्रक चालकानं ब्रेक मारल्यानं मागून भरधाव आलेला टेम्पो ओव्हरटेकच्या नादात ट्रकमधील सळईवर जाऊन आदळल्याची माहिती घटनास्थळावरील नागरिकांनी दिली. हा अपघात इतका भीषण होता की टेम्पोमधील तरुणाच्या डोक्यात सळई आरपार घुसली होती. अपघात घडताच ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला.